Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. राज उद्धव एकत्र येणार, दोन्ही ठाकरे बंधूंनी दर्शवली तयारी.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का हा अवघ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. यापूर्वी राज यांनी स्वतःहून पुढे येत उद्धव ठाकरे यांना टाळी देण्याचा प्रयत्न केला, पण उद्धव यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. आता मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा उद्धव यांच्यासोबत युती करण्याचे सकारात्मक संकेत दिलेत. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, Marathi माणसाच्या अस्तित्वासाठी आमच्यातील वाद, भांडणं आणि इतर गोष्टी फार क्षुल्लक आहेत. त्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात फार काही कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाही, असं राज ठाकरे म्हणालेत. तर दुसरीकडे त्यांच्या या प्रस्तावाला उद्धव ठाकरे यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिलाय, पण सोबतच एक अटही ठेवली आहे. Maharashtra आणि Marathi माणसाच्या हितासाठी माझी सुद्धा आपसातील किरकोळ वाद बाजूला ठेवण्याची तयारी आहे, पण महाराष्ट्राच्या हिताच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे खरंच एकत्र येणार का असा प्रश्न जनतेला पडला आहे. Solapur चे सुप्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या पार्थिवावर मोदी स्मशानभूमीत करण्यात आले अंतिम संस्कार. अंतिम दर्शनासाठी मोठी गर्दी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या उद्या Solapur आत मोठ्या प्रमाणात मिरवणुका निघणार. ST stand तसंच रेल्वे स्टेशन परिसरातील रस्ते वाहतुकीसाठी राहणार बंद. धनंजय मुंडेंना अर्धांगवायूचा झटका, डोळे वाकडे झालेत, नीट बोलताही येईना. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिली माहिती. Solapur आगामी 4 दिवसात आणखी तापणार. काल नोंदवलं होतं या हंगामातील सर्वोच्च असं 43.2 एवढं तापमान. जम्मू काश्मीर आणि दिल्ली NCR मध्ये भूकंपाचे धक्के, लोक कार्यालय आणि घरांमधून बाहेर पडले. अफगाणिस्तानातील भूकंपाचा परिणाम.
Solapur आतील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% पर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
जैन समाजाचा मुंबईत विराट मोर्चा. महापालिकेनं सुनावणीपूर्वीच मंदिर तोडल्यामुळे लाखो समाजबांधव उतरले रस्त्यावर. अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. उद्धव हे राजसोबत जातील असं वाटत नाही. त्यांचा इगो दरवेळी आडवा येतो, हे राज ठाकरे यांनाही ठाऊक आहे. मंत्री संजय शिरसाट यांचा दावा. इंग्रजीला पायघड्या मात्र हिंदी भाषेला विरोध, हा कुठला विचार? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विरोधकांना सवाल. दिल्लीत वादळामुळे 4 मजली इमारत कोसळली, 4 जणांचा मृत्यू, 10हून अधिक लोक अजूनही ढिगाऱ्यात अडकलेले, बचावकार्य सुरू. रशिया युक्रेनला अमेरिकेचा अल्टिमेटम. ट्रम्प म्हणाले, रशिया किंवा युक्रेन शांततेसाठी तयार नसल्यास आम्ही शांतता करारातून माघार घेऊ.
शाईन 100 लिवो खरेदी करा आणि मिळवा 24 इंची टीव्ही किंवा 3000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. Hornet 2.0, CB 200X and SP 160 खरेदी करा आणि मिळवा 7000 रुपयांपर्यंतचा डिस्काउंट. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
2000 रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या UPI व्यवहारांवर कोणताही कर नाही. अर्थ मंत्रालयानं GST लागू करण्याच्या वृत्तांना खोटं म्हटलं. अमेरिकेचे उपाध्यक्ष व्हॅन्स त्यांच्या पत्नीसह 3 दिवसीय जयपूर दौऱ्यावर येणार. आमेर पॅलेस आणि जंतर मंतर सारख्या वारसा स्थळांना भेट देणार. अमेरिकेत व्हिसा रद्द झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये 50% भारतीय, चीनी विद्यार्थी दुसऱ्या क्रमांकावर. परराष्ट्र मंत्रालयानं विद्यार्थ्यांना देश सोडण्याचे दिले आदेश. छत्रपती संभाजीनगर विभागात गतवर्षीपेक्षा 20% पाणी जास्त. राज्यातील धरणांमध्ये सध्या आहे 40% पाणी पुरवठा. राज्यातील गरजू पत्रकारांच्या मुलामुलींचं शिक्षण आणि करिअरसाठी राज्यात करण्यात आली प्रतिबिंब प्रतिष्ठानची स्थापना. गरजूंना आवश्यक ते सहाय्य करणार असल्याची चंद्रकांत पाटीलांची घोषणा.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
राज्यातील ST कर्मचाऱ्यांच्या PF गुंतवणुकीवरील 100 कोटी रुपये व्याज बुडीत, काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांचा दावा.
आमदार अभिजित पाटील यांच्या कारखान्याचे चेअरमन असल्याचे भासवत 1 कोटी 10 लाखांची ऑनलाईन फसवणूक, गुन्हा दाखल. सांगलीसह रायगडमध्ये लाचलुचपत विभागाची मोठी कारवाई, 2 अधिकाऱ्यांना लाच घेताना रंगेहात पकडलं. राज्यात लवकरच कृत्रिम वाळू मिळणार, नवीन वाळू धोरणानुसार राज्य सरकारचा निर्णय.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.